इराणने इस्रायलवर हल्ला केल्यानंतर तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. येत्या काळात इराण आणि इस्रायलमध्ये युद्धाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर जगाचं टेंशन वाढणार आहे. युद्धाला सुरुवात झाली तर त्याचा परिणाम जगभरातील सर्वसामान्य लोकांवर पडणार आहे. युद्धाचा नेमका परिणाम कशावर पडेल हे आपण पाहूया. युद्ध सुरू झालं आहे. जगभरात महागाई वाढणार आहे. याशिवाय ग्लोबल शेअर मार्केटमध्ये उलथापालथ होणार आहे. जगभरातील अर्थव्यवस्थांसाठी ही नक्कीच चांगली बातमी नाही. युद्धाला तोंड फुटण्याच्या शंकेनेच अनेक देशांचा आयात निर्यात प्रभावित झाला आहे. सोन्याच्या भावामध्ये देखील वाढ झाली आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार येणारा काळ अधिक संकट घेऊन येणार आहे. इराणने इस्रायलवर हल्ला केल्याने पश्चिम आशियामध्ये अशांतता निर्माण झाली आहे. जगातील एक तृतीयांश कच्चे तेल हे याच भागात निर्माण होते. त्यामुळे या प्रदेशातील अस्थित अस्थिरतेचा परिणाम कच्च्या तेलाच्या किमतीवर पडतो. त्यामुळे महागाई देखील वाढते. याचा परिणाम भारतसह जगभरातील इतर देशांवर देखील पडणार आहे. लोकांना पेट्रोल डिझेलसाठी अधिक पैसे मोजावे लागतील. शिवाय वाहतूक खर्च वाढल्याने वस्तूंच्या किमती देखील वाढतील. कच्च्या तेलाच्या किमती वाढणार. गेल्या काही दिवसात कच्च्या तेलाच्या किमती वाढत गेल्या आहेत. सध्या कच्च्या तेलाचे एका बॅरेलची किंमत नव्वद पॉईंट पंचेचाळीस डॉलर इतकी झाली आहे. दोन जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये एका बॅरेलची किंमत पंच्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद डॉलर इतकी होती. युद्धाची स्थिती निर्माण झाली असल्याने तेलाच्या किमती आणखी वाढणार आहेत. तेलाच्या आयातीवर देखील परिणाम पडणार आहे. पर्यायाने महागाई वाढणार आहे. केंद्रीय बँका त्यामुळे आपल्या दरामध्ये घट करण्याची शक्यता कमी आहे. तेलाचा भडका शेअर मार्केट पडणार. युद्धाला तोंड फुटल्यास भारतासाठी ही धोक्याची घंटा असेल. कारण याचा परिणाम भारताच्या शेअर मार्केट आणि अर्थव्यवस्थेवर पडणार आहे. भारत हा नव्वद टक्के कच्चे तेल आयात करणारा देश आहे. भारताकडे येणाऱ्या मालवाहतूक जहाजांवर निर्बंध होऊ शकतात. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये अस्थिरता दिसून येणार आहे. सध्या भारतीय शेअर मार्केटमध्ये पडझड पाहायला मिळत आहे. त्यामुळे येत्या काही काळात काय होईल याचा अंदाज बांधता येईल. सोन्याच्या दरामध्ये होणार वाढ. भूराजनैतिक तणाव वाढल्याने शुक्रवारी सोन्याच्या किमतीमध्ये वाढ पाहायला मिळाली. सोन्याच्या किमती दोन दिवसात एक हजार रुपयांनी वाढल्या आहेत. सध्या दहा ग्रॅम सोन्याची किंमत त्र्याहत्तर हजारांजवळ गेलेली आहे. अनिश्चिततेच्या काळात लोक संपत्ती साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. सोने त्यासाठी एक उत्तम पर्याय असतो. युद्धामुळे निर्माण झालेल्या अस अशांततेमुळे सोन्याच्या किमती एक पॉईंट साठ टक्क्यांनी वाढली आहे.